हिंगोली येथील बियानी नगर श्री साई गणेश मंडळ यांच्या वतीने आज एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन कैलास काबरा यांच्या उपस्थितीत झाले. या कार्यक्रमात महिलांना बक्षिसे देण्यात आली. होम मिनिस्टर जिंका मानाची पैठणी या प्रतियोगिता कार्यक्रमात विजेत्यांना पैठणी भेट दिली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. गीत गायन, नृत्य, शब्दकोटी, अंताक्षरी, डान्स हे कार्यक्रम पूर्णतः महिलांसाठी आयोजित करण्यात आले होते. महिलांनी या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. कैलास काबरा यांनी महिलांच्या या उत्साहाचे कौतुक केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री साई गणेश मंडळ यांच्या या पुढाकाराला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे व असे सांस्कृतिक कार्यक्रम असेच राबवावे अशी स्पर्धक महिलांनी आशा व्यक्त केली.
हिंगोली शहरातील बियाणी नगर भागामध्ये गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि आपण त्याच ठिकाणी आहे साई गणेश मंडळामध्ये. या ठिकाणी दरवर्षी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठाना होती आणि इथे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम महिलांसाठी होम मिनिस्टर असेल, खुर्ची असेल, अ, रक्तदान शिबिर असेल, असे विविध अनेक कार्यक्रम घेतात. त्याचाच भाग म्हणून आज हिंगोली येथील साई गणेश मंडळाच्या वतीने आज इथे होम मिनिस्टर अशी एक स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याच स्पर्धकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, काही महिला आहेत. अ, ताई, काय सांगाल, या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला होता, आपल्याकडे कुठली किरदार आली होती स्पर्धेमध्ये?
अं, खरं तर हे साई गणेश मंडळ यांचं मानावं तेवढं आभार खूप कमी आहे. त्या आमच्या बियाणी नगरमध्ये दरवर्षी साई गणेश मंडळातर्फे अनेक विविध कार्यक्रम होतात. अं, खरं सांगू का तर साई गणेश अं, मंडळ म्हणजे अं, भारतातलं एक छोटंसं मिनी रूप समजून घ्या. लहान मुलांसाठी, अं, बुजुर्ग असतील बुजुर्ग व्यक्तीसाठी आणि महिलांसाठी, त्याचबरोबर कप कपलसाठी, पुरुषांसाठी सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. रोज स्पर्धा घेतल्या जातात, रक्तदानासारखे भव्य शिबिर शिबिर अ, आयोजले जातात आणि अजूनही वृक्ष लागवडीसारखे अ, स्तुत्य उपक्रम सुद्धा या गणेश मंडळासाठी लाभवले जातात. आणि आजचा तर कार्यक्रम विशेष आहे की आज इथे होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही सगळ्यांनी खूप आन- अतिशय या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे आणि पूर्ण आमचं जसं बालपण आम्हाला अनुभवायला भेटलेला आहे असा अनुभव आम्ही या ठिकाणी आज घेतलेला आहे. धन्यवाद.
अ, निश्चित खेळामध्ये आम्हाला अक्षरशः आमचं बालपण आठवलेलं आहे. अजूनही काही महिला आहेत. अ, ताई, आपण होम मिनिस्टर या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, आपल्यावर कुठली किरदार आली होती, काय सांगाल आपली प्रतिक्रिया?
तसं प्रोग्राम तर साई गणेश मंडळाचा चांगला आहे आणि बायकांना कला कलागुणांना वाव मिळाला. जसं बाया ज्या घरात राहत होत्या त्या आज बाहेर पडल्या आणि होम मिनिस्टरचा प्रोग्राम असल्यामुळे सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हो.
त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते साई गणेश मंडळाचे.
हो का? घरा घरगुती काम करत करत महिलांना एक तिथं संधी मिळालेली आहे, स्टेज मिळालेला आहे. महिलांनी उत्सुकपणे या याचा आनंद घेतलेला आहे. अ, अजून आहेत ताई. अ, ताई, काय सांगेल अनुभव, काय प्रतिक्रिया सांगेल?
मी घेतलेला गुलाबी साडीवरचा डान्स मला किरदार आलेला आणि छानपैकी मी बक्षीस पण मिळवलं. मला खूप आनंद होतोय. मी स्वप्नामध्ये पण गेस केलं नव्हतं की मला आज बक्षीस मिळेल म्हणून. खूप छान वाटतंय, बक्षीस पण मिळालं.
ओके, वाटलं.
आमच्या बियाणी नगरची शान असलेला आमचा बाप्पा, त्याच्यासमोर रोजच एवढे सुंदर प्रोग्राम होतात आणि आज प्रवीण बायको सर पण इथे आलेले आहेत. त्यांनी होम मिनिस्टर हा प्रोग्राम इतकं इतकं सुंदर ते घेत आहे की प्रत्येक जण इथे असलेला खूप जास्त एन्जॉय करतोय. प्रत्येकाला खूपच मज्जा येते. तसं तर रोजच खूप सुंदर प्रोग्राम होतात, आम्हाला इथनं घरी पण जावंसं नाही वाटत आणि आजही खूप सुंदर प्रोग्राम इथे होत आहे.
होम मिनिस्टर मध्ये काय इनाम, बक्षीस काय आहे, काय सांगाल?
आम्ही पैठण्या आहेत बक्षीस, म्हणजे मानाची पैठणी देण्यात येणार आहे. तीन पैठण्या आहेत इथे मानाच्या, तीन नंबर इथे काढणार आहेत आणि आता तेच तोच सुंदर गेम इथे होत आहे.
पूर्व असे काय काय खेळ चालू आहेत, पैठणी जिंकण्यासाठी कुठले कुठले आपण आता इव्हेंट केले, काय सांगाल?
पैठणी जिंकण्यासाठी सरांनी जी इतकी सुंदर सुरुवात केलेली आहे, त्यांनी स्टेप बाय स्टेप पूर्ण आधी अ, सुंदर वेगवेगळे गेम घेतलेले आहेत, त्यामुळे एकही गेम इथे कुणालाच बोर होत नाहीये. प्रत्येक गेम हा सर्वांसाठीच नवीन आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त मज्जा येते.
निश्चित तर हे होते साई गणेश मंडळ बियाणी नगर येथील. निश्चित महिलांना घरचे काम करून एक काहीतरी अ, विरंगुळा म्हणून अशी करमणूक या कार्यक्रमातून झालेली आहे. साई गणेश मंडळ अ, बियाणी नगर यांनी महिलांसाठी अत्यंत आणि अत्यंत चांगला उप उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये महिलांना अ, महिलांनी यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद नि- दिलेला आहे आणि महिलांना खरंच घरच्या कामातून एक इथे अ, बोर न होता इथं चांगला आनंद यांनी लुटलेला आहे. स्टार महाराष्ट्र, राजू गवळी, हिंगोली.